बातमी राज ठाकरेंची. राज ठाकरेंच्या दौऱ्यानंतर मनसे आता सक्रिय झाली आहे. नाशिकच्या मनसे कार्यालयामध्ये बैठक घेण्यात आली आहे. बैठकीमध्ये आगामी निवडणूक, मुंबईतल्या मेळाव्यासंदर्भात चर्चा झाली आहे. Raj Thackeray यांच्या नाशिक दौऱ्यानंतर स्थानिक मनसे नेते ॲक्टिव्ह मोडवरती आल्याचं पाहायला मिळतंय. राज ठाकरेंच्या दौऱ्यानंतर मनसे सक्रिय झालेली आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत नाशिकहून. किरण, Raj Thackeray यांचा नाशिक 2 दिवसांचा दौरा झाला आणि त्यानंतर आता मनसे नेते हे सक्रिय झाल्याचं पाहायला मिळतंय. सविस्तर तपशील.
तेजस, 2 दिवस Raj Thackeray नाशिकमध्ये होते मध्यंतरी आणि त्यानंतर त्यांनी संपूर्ण कार्यपद्धतीवरती सुद्धा नाराजी व्यक्त केलेली होती. या सगळ्या दौऱ्यानंतर स्थानिक मनसे नेते आता ऍक्टिव्ह झालेले आहेत. आज नाशिकच्या मनसे कार्यालयामध्ये एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या बैठकीमध्ये आगामी महापालिका निवडणुका असतील आणि मुंबईमध्ये जो 30 तारखेला मनसेचा मेळावा होतोय त्या संदर्भात चर्चा होणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने हा बैठक महत्त्वाचा मानला जातोय आणि 30 तारखेला नाशिकमधून मुंबईला मोठ्या प्रमाणात मनसैनिक खरं तर या मेळाव्याला जातील अशा पद्धतीचं नियोजन करण्यात येणार आहे. त्यामुळे या बैठकीत काय काय नियोजन किंवा काय काय निर्णय होतात हे बघणं महत्त्वाचं असेल.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या आहे सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.